नमस्कार मैत्रिणींनो, सुवासिनींसाठी महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा. तर हा सण बघता बघता जवळ आला आहे. तर या दिवशीसाठी घ्यायचे अतिशय सुंदर आणि सोपे उखाणे. कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेचा सण. वडाच्या झाडाला घालते प्रदक्षिणा एकशे आठ, रावांसोबत बांधली जन्मोजन्मीची गाठ. मनोभावे पूजा केली लुटले सौभाग्याचे वाण, रावांसाठी मागितले दीर्घायुष्याचे दान. सात फेरे घेते दोरा बांधून वटवृक्षाला, रावांची साथ असावी प्रत्येक जन्मोजन्माला. अलंकारात अलंकार मंगळसूत्र मुख्य, रावांचा आनंद हेच माझे सौख्य. काश्मीरला पडतात बर्फाच्या गारा, रावांच्या दीर्घायुसाठी बांधला वटवृक्षाला दोरा. वटवृक्षाच्या पूजेसाठी तोडू नका फांद्या, रावांचं नाव घेते एक तरी झाड लावूया यंदा. पती दीर्घायुसाठी करते वटसावित्रीचे व्रत, रावांचं माझं नेहमीच असते एकमत. आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेचा दिवस. वटवृक्षाची छाया प्रेमाची माया, रावांचं नाव घेऊन पडते सर्वांच्या पाया. बांधते धागा वडाला, या धाग्यात नात्याचे बंधन, रावांच्या चरणी करते साता जन्माचे समर्पण. वडाची पूजा करताना केला सुगंधी फुलांचा थाट, रावांचे नाव घेऊन नैवेद्याला दाखवते पंचपक्वान्नाचे ताट. थाटात पार पडला आज वटपौर्णिमेचा सोहळा, रावांचे नाव ऐकायला सर्वजण झाले गोळा. वटवृक्षाला दोरा बांधून फेरे घेते सात, रावांसाठी करेल प्रत्येक संकटावर मात. Thank you for watching video.